तर गाईज, इथे बघा मी काय बनवते. तर तुम्हाला हे मी आत्ताच सांगणार नाही मी काय बनवते, फक्त बघा. इकडे मी गोळे करून दिलेले आहेत पीठ म्हणून आणि इकडे कृतिका आपल्या पुऱ्या लाटून घेते छोट्या छोट्या. आणि इथे मी तेलात टाकलेलं आहे. तर तुम्हाला आता समजणार आहे मी काय बनवते. सो ज्याला ज्याला समजलं असेल ना, त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा मी हे काय बनवते. हा जो प्रकार आहे ना, हा बारीक गॅसवर एकदम मंद आचेवर छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. मग तुम्हाला दाखवते त्याची टेस्ट आणि खुसखुशीतपणा. तर इकडे बघू शकता आपलं खुसखुशीत असं खमंग असं आपलं आहे ना मठरी, त्याला मठरी बोलतात आणि मैद्यापासून बनते. जास्त काय त्याला सामग्री वापरलेली नाही आहे. मैदा, ओवा आणि काय बोलतात कस्तुरी मेथी आणि मीठ एवढं घालून, मोहन घालून पीठ मळून घेतलं होतं आणि अशा मस्त पुऱ्या बनवून त्याला फोल्ड करून मठरी बनवून घेतलेली आहे बारीक गॅसवर, अशी खुसखुशीत मस्त. तर ह्या रॉमध्ये अशा आहेत आणि अशी पुरी लाटायची आहे आणि तिला अशी घडी करायची, दुसरी घडी त्याच्यावर एकावर एक दाब ठेवायची आणि असं तळहाताना दाबून घ्यायचं आहे आणि तेलात सोडायची आणि छान अशी बारीक गॅसवर खरपूस अशी तळून घ्यायची. तर गाईज, इथे माझी मठरी बनवून झालेली आहे. फार जास्त वेळ नाही लागला मला मठरी बनवायला. फार सोपी आणि पटकन झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला मी याचा क्रंचीनेस दाखवते की ती अशी कुरकुरीत झालेली आहे बघा. आणि हे आत्ताच बनवल्यामुळं ती आहे थोडीशी, पण खूप अशी कुरकुरीत मस्त झालेली आहे आणि टेस्ट अप्रतिम झालेली आहे. पोरांनी बऱ्यापैकी खाल्लेली पण आहे. सो अशी तुम्ही पण बनवून चहाबरोबर खायला किंवा मुलांना नाश्ता वगैरे छोटा टिफिनमध्ये देण्यासाठी वगैरे तुम्ही बनवू शकता. खूप यम्मी आणि टेस्टी मठरे.